बुद्धिवंत संगमनेरकरांचं झुलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आजचे वृत्तांत आज अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संगमनेर विधानसभा मतदारसंघमधून शिवसेना शि शिन शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार अमोल खताळ पाटील यांची लढाई स्वाभिमानाची भयमुक्त संगमनेराची सभा परिवर्तनाची जल्लोषात व मोठ्या संख्येने या सभेला माता भगिनींनी आपली सहभाग नोंदवला आहे तर सुजय विखे यांनी आपल्या भाषणात बाळासाहेब थोरात यांच्यावर आपली तोप गाजवली आहे यामुळे संगमनेरमध्ये थोरात वर्शेष खताळ लढतीला जोर आला आहे या सभेनंतर थोरातांना आपले धोक्याची घंटा दिसत आहे आपण बघत आहात न्यूज बी एस संगमनेर माझी उदेव असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी बस बस आपल्याकडे आपल्याकडे आवाज दे व्यवस्थित आवाज माझा आवाज कसा करावे थोडा आवाज आज संगमनेर विधानसभेच्या या महायुतीच्या सभेला उपस्थित असणारे व्यासपीठावरील तेवीस तारखेचे संगमनेर विधानसभेचे आमदार अमोलजी कथा उपस्थित असलेले व्यासपीठावरील महायुतीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी आलेले सर्व तमाम माझ्या माता भगिनी आलेले सर्व संगमने तालुक्यातून सर्वसामान्य शेतकरी ज्यांनी मागच्या एक महिन्यापासून अन्न आणि पाण्याचा त्याग करून ही निवडणूक विजयाच्या दिशेने नेणारे आलेले माझे सर्व तमाम युवा बांधव आलेले सर्व सन्माननीय पत्रकार सर्व आलेले कार्यकर्ते आणि मित्रांनो आज हा दिवस अनेक दृष्टिकोनातून महत्वाचा दिवस आहे आज सांगता सभेला झालेली ही गती झेंडा फक्त खाली आहे गर्दी आपल्या सगळ्यांची आजच्या या सभेची उपस्थिती या गोष्टीची साक्ष देऊन जाते कि तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा संघ मेल मध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आजचा हा दिवस महत्वाचा यासाठी आहे की आज माझ्या लग्नाचा वाढदिवस पण आहे आणि म्हणून वेळेवर सभा संपून मला माझ्या बायकोला जेवायला बाहेर घेऊन जायचं त्यामुळे आपल्याला माझं भाषण <laughs> लवकर संपून जावं लागेल मला आश्चर्य वाटत मी जेव्हा सभा घ्यायची ठरवली तेव्हा मी विचारलं आपल्याला सगळ्यात मोठ ग्राउंड कुठलं मी म्हटलं एक असा ग्राउंड निवडा संगमनेर मध्ये की आजपर्यंत कोणी भरू शकलं नाही आमचे लोक म्हणते साहेब इला फक्त जाणता राहिला मैदान आहे राजा मैदानाची परवानगी टाकण्यासाठी अर्ज केला तर काँग्रेसच्या उमेदवारांनी जाणता राजा मैदानाची बुकिंग पंधरा तारीख सोळा तारीख सतरा तारीख अठरा तारीख चार दिवस ते मैदान बंद करून ठेवलं पण एकही सभा त्या मैदानावर झाली नाही पण ते हे विसरून गेले कि आमचे हे सर्वसामान्य लोकांना मैदानाची गरज नाही हम जहां खड़े हो जाते हैं लाइन वहीं से शुरू होती है ये अपना युवा की ताकत है या मतदार मतदारसंघामध्ये परिवर्तनाची नादी आहे आणि त्यामुळे तुम्ही किती जरी दडपशाही करायचा प्रयत्न केला किती जरी आमचे ग्राउंड बंद केले अरे हे जनसामान्याचा जनसागर आहे हे आज रस्त्यावर उतरलेलं आहे तुम्ही आम्हाला ग्राउंड जरी नाकारला असेल तर इथला प्रत्येक मावळा येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला पाडल्याशिवाय श्वास बसणार नाही श्वास काय येणाऱ्या मागच्या पंधरा दिवसामध्ये मला फार आश्चर्य वाटत या मतदारसंघाचे आमदार रोज शिर्डी विधानसभेमध्ये प्रचार सभा घेत होती त्यांनी या देशाचा या महाराष्ट्राचा आणि या जिल्ह्याचा प्रत्येक नेता सभेसाठी आणला पहिले जिल्ह्याचे नेते आणले मग त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जाणता राजांना पण माझ्याकडे घेऊन आले मग त्या ठिकाणी देशाच्या त्यांच्या नेत्या माननीय प्रियंका गांधीजींना पण त्यांनी तिथं आणलं या सगळ्या सभेमध्ये मला हा प्रश्न पडला की हे सातत्याने माझ्याकडे हे मोठे नेते का आणत आहे मी बराच विचार केला याचं मला उत्तर आज मिळालं हे त्यांच्या राष्ट्रीय नेत्यांना मध्ये नव्हते कारण की यांनी चाळीस वर्षात कुठलंच काम केलं नाही आणि म्हणून या ठिकाणी आमच्याकडे आमचा विकास दाखवण्यासाठी तिथं आणलं विधानसभा मध्ये कमलाकर भाऊ एक वेगळीच निवडणूक राहिली फक्त उमेदवार हा त्या तालुक्याचा होता फक्त उमेदवार राजा तालुक्याचा होता महाविकास आघाडीचा बाकी फ्लेक्स बोर्ड प्रचार्याच्या गाडीचा डिझल मफलर टॅम्पलेट सभेचा मंडप सभेची साऊंड सिस्टम स्टेज वरचे वक्ते आणि स्टेजच्या समोर ऐकणारे लोक हे सगळे संगम्याचे होते असा आज इथे आलेल्या तमाम जनसमुदायाला समुदायाला मी हात भरती करून सांगतो एकदा हात वरती करून दाखवा बरं संगमने विधानसभेचे कोण आहे एक कॅमेरा फिरवा आणि पहा हे भाड्याने आणलेले लोक नाहीत एक कामगार नाहीत एक कडकशाही आलेले लोक नाहीत हा तुमचा खुट्टा उपटायलाच या ठिकाणी गोळा झालेला या पुढे संगमनेर मध्ये कडकशाही चालणार नाही हा संकल्प सर्वसामान्य माणसाने केलेला आहे मला आश्चर्य वाटतं आमच्याकडं नारा दिला आमच्याकडं नारा दिला दहशत आजादी दि। बसलेले जवळपास आठ दहा हजार किती लोक शेवटच रान आपल्याला दिसत काही मला कोण घाबरत करा बरोबर मला कोण घाबरत ते दहशतच्या आझादीमध्ये एवढे वाहून की त्यांनी संगमनेर विधानसभेच्या त्यांच्या फ्लेक्स बोर्ड वर पण दहशत चे आजादीचे सिंबल लावले आता नेमकी दहशत कोणाची करायची हे मला कळालं नाही चाळीस वर्ष तुम्ही आमदार आहात मग तुम्ही दहशत कोणाची मोडून काढणार सर्वसामान्य जनतेची अहो तुम्ही सर्वसामान्य जनतेचं कंबर्ड मोडून काढला आता अजून काय मोडायचं राहिलंय पण ज्या लोकांचं तुम्ही चाळीस वर्ष कंपर्ड मोडलं हेच लोक तुमचा माज मोडल्याशिवाय राहणार नाही हो। संगमनेरची संगमनेर विधानसभेमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये एक सकारात्मक वाटचाल एक विकासाकडे वाटचाल आपण करणार आहोत अनेक भाषे केले गेले मी पळून गेलो म्हणे पळून गेलो म्हणे त्या रस्त्याने गेले त्या रस्त्याने गेले वाघ आला अरे वाघ जेव्हा दोन पावलं माग जातो तर सगळ्यात मोठी झेप घेतो सभा त्या झेपेचा परिणाम आहे मी त्या दिवशी मी त्या दिवशी थांबलो असतो मी त्या दिवशी थांबलो असतो जर मी या ठिकाणी त्या रस्त्याने गेलो असतो तर संपूर्ण संगम निर्जळाला असतो मी जर त्या रस्त्याने गेलो असतो त्यांना अजून माझा अंदाजच नाही माझ्या केसाला जर धक्का लागला असता ना माझ्या केसाला धक्का लागला असता तर लोकांनी माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी पूर्णपणे संगमनेरचा पार दिसतो नाभूत केला असता आणि म्हणून ते वाचवण्यासाठी संगमनेर वाचवण्यासाठी सुजय विजय इथून गेला कारण की आमची संस्कृती सणसामान्य माणसाला त्रास देण्याची नाही मी हा विचार केला की जर मी आज या ठिकाणी भडकवलं मी जर या ठिकाणी भाषण केलं तर आमचे लोक आणि या संगमनेर शहराचा नाश आणि म्हणून संगमनेर तालुक्याच्या आणि संगमनेर शहराच्या व्यापाऱ्यांसाठी संगमनेर शहराच्या माता भगिनीच्या सुरक्षतेसाठी तुझे विके त्या ठिकाणाहून निघून गेला अरे तुम्ही आम्हाला पडण्याच्या गोष्टी काय करतात बांगड्या घालून रात्री हल्ला करतात अरे आता इथं तुमच्या शहरामध्ये आलोय तुम्हाला किती आम्ही घाबरणारे आम्ही बांगड्या घातलेले लोक नाही आम्ही लो छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत तसाच उत्तर तसं आम्हाला देता येत म्हणून आमच्या संयमाची परीक्षा कोणी घ्यायचं कारण नाही अरे आमच्या सभेमध्ये लोक का स्वकरतानी येतात तुम्ही आमच्या सभेला उत्तर देण्यासाठी सभा घ्यायला गेले तळेगावला घेतली तळेगावला कोण आलं होतं सभेला गळेगावला कोण आलं होत सभेला विद्यार्थी त्यांचा संगमने विधानसभेचा कुठलाच संबंध नाही करून विद्यार्थ्यांना मराठी येत नाही ते देखील मागच्या घुर्चे बसून टाळ्या बाजवत होते ही तुमची संगमने विधानसभेची अवस्था लोक तुमचं भाषण ऐकायला तर यायला राहिलेलं नाही त्यांच्या व्यासपीठावर आणि त्यांच्या समोर सर्वसामान्य त्यांचे बिचारे कर्मचारी त्यांच्या समोर त्यांच्या स्टेजच्या समोर सर्वसामान्य त्यांचे कर्मचारी आहेत काय करणार बिचारे दडपशाही एवढी आहे आमच्या विधानसभेमध्ये त्यांच्या गावांच्या कर्मचाऱ्यांना धमक्या दिल्या जातात की जर या वेळेस गडबड केली तर तुमचं बिराड उचलून तुम्हाला जावा लागेल पण त्यांना हे माहिती नाही की या विधानसभेमध्ये त्यांचाच कर्मचारी त्यांचा बिराड बांधल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी तयार करतो घटना घडली तर सामान्य माणसाला मारलं गेलं महिलांना ओढून मारलं कार्यकर्त्यांना ओढून मारलं काय मिळालं तुम्हाला की जशा धाडतात आमचा माणूस चुकला करतो आमच्या व्यासपीठावरती चुक झाली दिलगिरी व्यक्त केली पण जसं सुजय विखेनी एका महिला अपशब्द झाल्यावर माफी मागेची हिंमत दाखवली पंधरा दिवस मी वाट पाहत होतो तुमच्या आमदारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या स्वर्गीय महिलांना बाहेर ओढून काढलं तरी त्यांची माफी मागायची दानत नाही यांना यांची जागा आपल्याला तारखेला दाखवायची आहे दोन दिवस बंद हा शब्द संगमनेर मध्ये त्यांच्यासाठी नवा नाही बंद हा शब्द त्यांच्या संघटनेसाठी नवा नाही कारण की दरवेळेस ते काम करत असताना अनेक अशा गोष्टी त्यांनी बंद केलेल्या आहेत बंद करण्यामध्ये निवडचं काम बंद तूतगिरणी पण यादी कुठे घेऊन आपल्या एक वर त्यांच्या जास्त एक पंच यादी मी घेऊन फिरत होतो कधी काय काय अडचण पेपर मिल आता मी असं म्हणेल पेपर मिल तुम्ही जोरात बंद का, ठीक आहे पहिला आपण सुरू करू संगमनेर पेपर मिल ऑइल मिल प्रेसिंग मिल, जिनी खाद्य कारखाना काजू प्रक्रिया प्रकल्प रेशमी उद्योग निर्वंडाचा काम करायचं आहे दुकान बंद करून ते दुकान ठेकेदार आणि वाळू तस्करांच्या जीवावर चालू आहे ते दुकान सर्वसामान्य माणसांचं रक्त सोपून चालू आहे हे दुकान आपल्याला बंद करायचं आणि हा संकल्प घेऊन या ठिकाणी सर्वसामान्य माणूस आज बाहेर पडलेला आहे लोकांना असं वाटतं मला अनेक मुलं भेटले म्हणजे दादा तुम्ही आम्हाला विसरून गेले आम्ही तुमच्यासाठी पळालो तुम्ही आम्हाला सोडणार तर नाही तुम्हाला एक शब्द आज या ठिकाणी आहे मतदान तेवीसचा आहे निकाल आणि चोवीसचा आहे माझा वाढदिवस माझा वाढदिवस येत्या चोवीस तारखेला मी पहिलं माझ्या जन्मभूमी शिर्डी विधानसभा मतदार संघामध्ये साजरा करणार आणि संध्याकाळी टायगर परत आपला वाढदिवस या करणार यावेळेस या संघटनेचा परिवर्तनाचं तो रथ तोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही तोपर्यंत नगरपंचायत नगर, नगर परिषद महानगरपालिका ग्राम पंचायती जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या जोपर्यंत दहशत मुक्त करत नाही तोपर्यंत आपली चालू झालेली परिवर्तनाची लाट थांबवायची मी तुमच्या पाठीमाग प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागो सर्वसामान्यांच्या माणसांच्या पाठीमागं उभा आहे तुम्ही काळजी करू नका आपल्याला या तालुक्यामध्ये एक नवी दिशा एक तालुक्यामध्ये आपल्याला चांगले काम सगळ्यांना बरोबर घेऊन सर्वसामान्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं येणाऱ्या कालावधीमध्ये अशा असंख्य गोष्टी घडल्या त्या मला बोलायच्या नाही मी व्यक्तिगत -व्यक्ति टीका करण्यामध्ये मला काही रस नाही मला कोणाबद्दल वाईट बोलायची सवय नाही पण सर्वसामान्य माणसाची दहशत किती काल आपा, आपा, आपा। काल तुम्ही प्रचार का आमचा प्रचार आहे का मुलाला मागू तळेगाव मध्ये यांच्या जिल्हा परिषद सदस्य आमच्या कार्यकर्त्यांच्या मुलांच्या घरी जाऊन म्हणतो तुला पन्नास हजार देतो तू बसून घे आमचा मुलगा म्हटला आमच्या मागे आहे आम्हाला तुझ्या पन्नास हजाराची गरज नाही कार्यकर्ते आपण निर्माण केले अरे तुम्ही या लोकांवर धडपशाही करतात मुलं तुम्हाला घाबरून घात बसते नाहीत मुलांनी एक निश्चय केला की जो त्रास आपल्याला झालाय जो हल्ला आपल्या माता बघिनीला झालाय आली रे आली आता तुमची बारी आली हे विसरायचं नाही आपण संघ राहून एक मुखानी या संगमने विधानसभेमध्ये परिवर्तन केल्याशिवाय थांबायचं नाही अठ्ठेचाळीस तास आपल्याकडे शिल्लक आहेत या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण अन्न आणि पाण्याचा त्याग करून रात्रंदिवस प्रत्येक खेळामध्ये जाऊन मतदारांना जनजागरूक करा आपल्या पाठीमाग प्रचंड जनसमुदाय आहे आपल्या पाठीमागा प्रचंड लाडक्या बहिणींचा आधार आहे आपल्या पाठीमागा प्रचंड शेतकऱ्यांचा आधार आहे फक्त लोकांमध्ये जाऊन जन जनजागृती केली तर निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही हा संकल्प आपण करूया मला आपल्याला हात जोडून या संगमनेर तालुक्याने काय केलं माहिती मला मी तुम्हाला सांगू शकतो मी जेव्हा लोकसभेमध्ये पराभूत झालो मला नेहमी वाटायचं की माझं भाषण खरंच चालू शकतं का माझा फोन आहे तेवढ्या थोडं ते कुठं तुम्ही हा को एक मिनिट अरे लावले निळवंड्याच्या प्रकल्पग्रस्त पंचवीस पोरांना विखे पाटलांनी कारखान्यामध्ये लावलं एवढंच बनायचार मी जेव्हा लोकसभेमध्ये पराभूत झालो मला तेव्हा माणूस थोडा पराभूत होतो आत्मविश्वास गमावतो पण संगमनेर तालुक्यानी आणि संगमनेर विधानसभेने तो हरवलेला सुजय विखे परत जिवंत केला हे उपकार तुमच्या मी विसरणार नाही तुम्ही हे का केलं की जर तुम्ही प्रामाणिक असाल मनामध्ये जनसामान्य माणसाच्या कल्याणाची भावना असेल तर तुम्ही खरंच सर्वसामान्य गरीब लोकांचा आवाज म्हणून जनमानसामध्ये गेलात पण जनता तुम्हाला ऐकायला येते तुम्ही माझा हरवलेला आत्मविश्वास मला परत दिला मी आज आत्मविश्वास घेऊन जनतेमध्ये आलो आज तुम्ही मला दिलेला विश्वास की तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत सोडणार नाही या शब्द सुजीविके तुम्हाला या ठिकाणी द्यायला आलेला एक संधी राहून पूर्ण ताकदीनी पूर्ण जिद्दीनी आज ज्या भव्य सभेमध्ये तुम्ही सगळे आलेला आहात आपल्याला काम करायचं आणि म्हणून आपल्या माग मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आपल्या मागे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत अनिल पवार साहेब आहेत आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखेपाटील साहेब आहेत महायुतीची वजम या अमोलच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे आपल्याला आज मतदान केंद्रावर गेल्यानंतर मतदान टाकण्यासाठी कसा निर्णय घ्यायचा आणि काय करायचं आहे मी तुम्हाला दोन मिनिटात सांगतो मी माझं वाक्य पूर्ण केल्यानंतर तुम्ही एक नंबर म्हणायचं काय म्हणायचं मी माझं वाक्य संपूया आपण ट्रायल सगळ्यांचा आवाज आला पाहिजे शेवटपर्यंत नाही तर परत मी पर सभा घेणार नाही येणाऱ्या ना वीस तारखेला पर एक एक नंबरची ट्रायल जॉब मी येणाऱ्या वीस तारखेला म्हणून एक नंबर गोरात वाढाबा येणाऱ्या वीस तारखेला हे परफेक्ट आता मी वाक्य वाक्य सुरुवात चालतो आपण चालू ठेवाच <laughs> कर्जबाफ करण्यासाठी शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी संगमनेर तालुक्याला पाणी देण्यासाठी संगमनेर तालुक्याच्या बेरोजगार युवकांना रोजगार देण्यासाठी दोन गरीब तीन गरीब यांना न्याय देण्यासाठी शेवटपर्यंत आपण कायम ठेवा एक आहे या संगमनेर विधानसभेचं भविष्य आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला आपल्या सगळ्यांकडून शब्द पाहिजे की आपण सगळे पुढच्या अठ्ठेचाळीस तास आपण जीवन मराण्यात करून तो पार पार है है? एक नाथ शिंदे साहब कार्यकर्ता श्वास तारीखी संकल्प है छत्रपति शिवाजी महाराज की शिवाजी अभी इतने दिन अभी इतने दिन बाद आया हूं और शेर नहीं बोला तो कैसे होगा भैया तो अभी अपनी सभा खत्म होगी एक शेर के साथ ए बसर हे

महायुति का अमोल कतार हम सब में से एक नेक बंदा है महायुति का अमोल कतार हम सब में से एक नेक बंदा है अरे भड़कने वाला नगर में महायुति का झंडा है हमारे बीच का अमोल कतार सबसे नेक बंदा है भड़कने वाला नगर में महायुति का झंडा है गरीब लोगों को साथ ले लो यही यहाँ का नया भंडा है को साथ दे लो यही यहाँ नया झंडा है इस बार डरना मत संगम मेल वालो क्योंकि टाइगर अभी टाइगर अभी टाइगर अभी जय हिंद जय महाराष्ट्र